लेखक DN जमादार लिखित ग्रामीण वैज्ञानिक कादंबरी जलपुरुष आणि लेखिका प्रियंका झगझाप यांची कल्पकतेची भरारी या दोन पुस्तकांचं प्रकाशन शनिवारी 23 मार्च रोजी होणार आहे.
लेखक DN जमादार लिखित ग्रामीण वैज्ञानिक कादंबरी जलपुरुष आणि लेखिका प्रियांका जगझाप यांच्या कल्पकतेची भरारी या दोन पुस्तकांचं प्रकाशन शनिवारी 23 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता लोकमान्य टिळक सभागृह MP theatre इथं होणार आहे, अशी माहिती प्रकाशक राजेंद्र भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. मसाप शाखा सोलापूरच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ लेखक श्रीपाल सबनीस, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे विश्वस्त राजन लाखे उपस्थित राहणार आहेत. गौरव साहित्य प्रकाशनतर्फे ही पुस्तकं प्रसिद्ध करण्यात येत आहेत. पुस्तक प्रकाशनानंतर सोलापुरातील ज्येष्ठ कवींचं संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन पर्यवेक्षिका जाहेदा जमादार यांनी केलं. या पत्रकार परिषदेला लेखक DN जमादार, लेखिका प्रियांका जगजाप, राम माने आदी उपस्थित होते.
येत्या शनिवारी 23 मार्च 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता लोकमान्य टिळक सभागृह, जयचंदन वाचनालय, किल्ला बागेसमोर येथे संपन्न होणार आहे. तसेच या कार्यक्रमानंतर एका कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये खालील कवी आपल्या कविता सादर करणार. त्यामध्ये ज्येष्ठ कवी माधव पवार आहेत, कवी बद्देजुम्मा बिराजदार आहेत, कवी श्री बबन धुमाळ आहेत, गझलकार सौ विद्या देशपांडे आहेत, माननीय आप्पासाहेब कसबेकर आहेत.
जास्त करून माझं जो लेखन आहे ते शेतकऱ्याच्या समस्या आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी मी कादंबरी रूपाने मांडत असतो. आता ही जी जलपुरुष कादंबरी आहे ही शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर आधारित आहे. शेतकरी आत्महत्या का करतो जे समूळ कारण यामध्ये मी शोधून लिहिलेलं आहे. तर जलपुरुष हा जो नायक आहे तो पाण्यावर संशोधन करतो. हा खेडेगावामधला आहे. मी ज्या खेडेगावामध्ये वाढलो तोच भौगोलिक प्रदेश यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील एक लहानसं गाव आहे बालापूर. त्या गावामधूनच या कादंबरीची सुरुवात होते आणि ह्या गावामध्ये हा जो विद्यार्थी आहे तो शेतामध्ये काम करतो आणि शेतामध्ये काम करत असताना त्याला शेताची खूप आवड असते आणि तो दहावीची शाळा परीक्षा पास झाल्यानंतर शेतामध्ये तो वनराई उभा करतो आणि अमराई तयार करतो. त्याच्या वडिलांचं स्वप्न असतं की हा शहरामध्ये जावा, सरकारी नोकरी वगैरे करावा, सावलीमध्ये तो राहावा. परंतु त्या मुलाचं लक्ष त्या नोकरीकडे असत नाही, तर शेतामध्ये काम करावं, शेती करावी असं त्याचा मानस असतो.